नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत टिफिनसाठी चमचमीत आणि चटपटीत अशी बटाटा फरसबीची सुकी भाजी. अगदी सकाळच्या घाई गडबडीतही पटकन बनवू शकतो. शिवाय रोजच्या साहित्यात खायलाही तेवढीच टेस्टी अशी लागते. वरण भात असेल, आमटी भात असेल तेव्हाही आपण तोंडी लावण्यासाठी बनवू शकतो. अगदी मस्त लागते. चला तर मग सुरुवात करूया. तर बटाटा फरसबीची भाजी बनवण्यासाठी इथे मी एक 200 ग्रॅम एवढी फरसबी घेतली आहे आणि एक 2 मध्यम आकाराचे बटाटे. फरसबी मस्त ताजी हिरवीगार कोवळी पाहून घेतली, सोबतच एक टोमॅटोही आणि एक मध्यम आकाराचा कांदाही. तर चिरण्याचे साहित्य असे मी बाजूला काढून घेतले. आता फरसबी आणि बटाटा आपण धुवून घेऊयात. तर बटाटाही असा धुवून घेतला, माती होती सगळी वरची काढून घेतली आणि फरसबीसुद्धा सर्व धुवून पाणी निथळायला ठेवलं. आता फरसबी आपण कट करून घेऊयात, म्हणजे तोडून घेऊयात. हातानेही अशी तोडू शकतो, पण लहान मोठी अशी तोडल्या जाते म्हणून देठाचा भाग असा काढून घेतल्यानंतर थोडेफार शिरा निघत असतील तर त्याही काढून घ्यायच्या. तर हे पहा, एवढ्या लांब अशी 1 इंचा तुकड्यांमध्ये मी फरसबी तोडून घेणार आहे, पण अजून ओली आहे म्हणून मी पुसून एक 5 मिनटं पंख्याखाली ठेवली. तोपर्यंत इथे एक छोटंसं कोरडं वाटण करूयात. एक छोटासा ओल्या नारळाचा तुकडा घेऊन त्याचे स्लाइस केले. 2 बेरडी मिरची, 2 थोड्या तिखट मिरच्या, 1 चमचा जिरे, 1 चमचा धने, अर्धा चमचा बडीसोप आणि त्यासोबतच अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि एक 7 ते 8 मोठ्या लसण पाकळ्या. आता हे कोरडं वाटण आपण मिक्सरच्या भांड्यात घालूयात. यात तुम्ही अर्धा इंच दालचिनीचा तुकडाही घालू शकता, असेल तर नक्की घाला. माझ्याकडे संपला होता, तुमच्याकडे असेल तर मात्र नक्की घाला. खूप मस्त अशी चविष्ट भाजी होते. आता हे कोरडंच वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. बेरडी मिरची तिखट नसते म्हणून मी इथे थोडीशा 2 तिखट मिरच्या घेतल्या. तर हे पहा, यातील मी जे ओलं नारळ होतं ते बाजूला काढून ठेवलं, म्हणजे मिरची पटकन बारीक होत नाही, मग खूप जाडसर अशी साल राहतात म्हणून मिरची कोरडे मसाले नंतर आधी फिरवून घेतले आणि आता ओले नारळ लसूण आल्यासोबत असं हे एकसारखं बारीक मी मिक्सरला फिरवून घेतलं. तर हे पहा, आता हे सर्व आपण काढून घेऊयात. तर या पद्धतीने इथे जास्त बारीक न होता थोडंसं असं जाडसरच राहतं. सर्व या पद्धतीने मिक्सरला फिरवून घेतलं तर आपली फरसबीसुद्धा मस्त अशी कोरडी झाली होती. हे पहा, एक 5 मिनटं पंख्याखाली ठेवून घेतली म्हणजे बरोबर अशी मग जेवढी हवी तेवढी चिरताही येते आपल्याला. तर इथे आपण अर्धा ते 1 इंचचे असे तुकडे करून घेऊयात. देठाकडचा भाग काढून घेतल्यानंतर अशा 2 ते 3 शेंगा मी एकदाच अशा अर्धा ते 1 इंचाचे तुकडे करून घेतले. चिरताना असे कट करताना फरसबी अशी थोडीशी तिरकस अशी कट करायची. हे पहा, एक एक शेंग दाखवते. असा देठाकडचा भाग काढून घेतल्यानंतर अशी थोडीशी सुरी तिरकस धरायची आणि तिरकस धरून अशी कट करून घ्यायची. आता देठाकडचा भाग काढून टाकला तर हे पहा, अशी मस्त फरसबीची शेंग कट होते, म्हणजे दिसायलाही चांगली दिसते किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करून घेऊ शकता. तर इथे मी अर्धा ते 1 इंचात थोडीशी तिरकस अशी फरसबी कट करून घेतली. आता चिरण्याचे साहित्यही काढून घेतले. तर कांद्याची वरची साल काढून धुवून पुसून घेतला, टोमॅटोही धुवून पुसून आणि बटाट्याची वरची माती सर्व काढून घेतली, म्हणजे साल काढताना अजिबात माती माती होत नाही. आता कांदा टोमॅटोही चिरून घेऊयात. त्याआधी कांद्याचा जो असा हा वरचा कडक भाग आहे तो सुरीने असा काढून टाकायचा. तर हे पहा, या पद्धतीने असा कडक भाग काढून घेतला म्हणजे कांदाही पटकन मग चिरल्या जातो. तर इथे थोडासा बारीक असा कांदा चिरून घेते, थोडासा मोठा ठेवला जाडसर तरी काही हरकत नाही. तर या पद्धतीने मी इथे सर्व कांदा चिरून घेते. टोमॅटोच्या मात्र थोड्याशा मोठ्या अशाच फोडी ठेवायचे. टोमॅटो जास्त बारीक न चिरता थोड्याशा लांब आणि मोठ्याच फोडी ठेवल्या आहेत. त्यानंतर आता बटाट्याची ही साल काढून घेऊयात आणि बटाटासुद्धा मोठ्या फोडींमध्ये चिरून घेऊयात. तर बटाट्याची ही साल काढून घेतली. आता बटाटाही आपल्याला इथे बारीक फोडी करायच्या नाहीयेत, अशा थोड्याशा मोठ्याच फोडी ठेवायच्या आहेत. तर हे पहा, एवढ्या त्रिकोण आकारात एवढा मोठा असाच बटाटा ठेवला आहे. या पद्धतीने सर्व दोघंही बटाटे चिरून घेतले आणि कोथिंबीरसुद्धा. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवूयात. यात घालूया मोठा अर्धा चमचा एवढे तेल. तेल थोडेसे सुरुवातीला जास्त घालायचे. तेल गरम झाल्यानंतर यात घालूया सुरुवातीला बटाटा आणि मध्यम आचेवर मस्त सोनेरी रंग येईपर्यंत बटाटा या तेलात तळून घेऊयात. हवं तर यात थोडंसं मीठ घालूयात, म्हणजे आतपर्यंत मग बटाट्याचे मीठ मुरतं, म्हणून अगदी थोडंसं चिमूटभर मी यात मीठ घातलं किंवा बटाट्यापुरतंच मीठ घालूयात. आणि बटाटा मस्त सोनेरी रंगावर, वरचं साल असं बदामी रंगावर होत आलं की तेव्हा आता बटाटा मस्त काढून घेऊयात. तर हे पहा, या पद्धतीने बटाटा मस्त वरून वरची साल अशी सोनेरी रंगाची होईपर्यंत तळून घेतलं. आता काढून घेऊयात. अगदी मध्यम ते मंद आचेवर तळून घेतले, जास्त मोठ्या आचेवरही तळायचे नाही. तर हे पहा, थोडंसं असं सोनेरी रंग येऊ द्यायचा. वरची साल अशी सोनेरी तांबूस रंगावर झाली की काढून घेतलेत. आता या शिल्लक राहिलेल्या तेलात घालूयात फरसबी.
फरसबीवरही थोडंसं मीठ घालूयात, म्हणजे हिचा रंगही हिरवागारच राहतो आणि आतपर्यंत मीठही मुरतं. फरसबीसुद्धा मध्यम ते मंद आचेवरच मस्त अशी तळून घेऊयात. ते मध्यम आचेवर तळल्यावर आतपर्यंत बटाटा शिजत येतो आणि वरूनही मग जास्त लाल किंवा काळा होत नाही. तर फरसबीसुद्धा आतपर्यंत मस्त अशी मऊ झाली आहे आणि वरूनही रंग बदलला नाही. तर थोडीशी अशी मस्त खमंग तळून काढून घेतली. आता याच तेलात अजून थोडंसं तेल घातलं आणि तेल थोडं कमी वाटत होतं म्हणून थोडंसं अजून वरून तेल घातलं. तुमच्याकडे जर कढईत जास्त तेल शिल्लक असेल तर थोडंसं काढून घ्या, आवश्यकतेनुसारच तेल घालू शकता. तेल गरम झाल्यावर यात अर्धा चमचा एवढी मोहरी, पाव चमचा हिंग घातला. मोहरी चांगली फुटल्यावर मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला घातला. यावरच कढीपत्त्याची पानं आणि कांदा मऊ होईपर्यंत परतवून घेऊयात. कांद्याचाही रंग बदलला. कांदा मऊ झाला की आता यात घालूया जे आपण कोरडं वाटण करून घेतलं होतं ते घालूयात आणि कोरडं वाटणही मंद आचेवर मस्त असं परतवून परतवून घेऊयात. आता कोरडं वाटण मस्त असा खमंग वास यायला लागला, चांगलं परतल्या गेलं की तेव्हा घालूयात काही पावडर मसाले. तर बेसिकच असे मसाले घालूयात. अर्धा ते पाव चमचा हळद, अगदी थोडीशी काश्मीरी मिरची पावडर आणि अर्धा ते 1 चमचा एवढा सब्जी मसाला किंवा किचन किंग मसालाही घालू शकता. यासोबतच थोडंसं पाणी घालूयात, म्हणजे मसालेही चांगले परतल्या जातील, जास्त करपणार नाहीत. तर हे पहा, थोडंसं कोरडं वाटत होतं, थोडंसं पाणी घालून मस्त असं शिजवले की मसालेही चांगले शिजतात आणि छान असं तेल सुटेपर्यंत मस्त परतवून घेतलं. तेलही आता वेगळं झालं तेव्हा घालूया यात टोमॅटोच्या फोडी आणि टोमॅटोसुद्धा एखाद मिनटासाठी मस्त परतवून घेतलं. आता टोमॅटो थोडा मऊ झाला की तेव्हा घालूयात बटाटा आणि फरसबी. तर हे पहा, बटाटा कितपत शिजला आहे तेही दाखवते. तर हे पहा, हाताने अगदी मॅश होतोय इथपर्यंत बटाटा आपण मस्त तळून घेतला होता आणि फरसबीसुद्धा. तर जास्त वरून मोठ्या आचेवर वरून असा लाल करायचा नाही, तर मध्ये ते मध्यम आचेवर तळायचा, म्हणजे बटाटाही पूर्ण असा तळला जातो आणि आतपर्यंत शिजलाही जातो. तर आता फक्त आपण यात परतवूनच घेऊया, कारण बटाटा पूर्ण असा शिजला आहे. आता सर्व हे बटाटा आणि फरसबी चांगलं एकजीव करून घेतलं, मस्त मध्यम आचेवर चांगलंच परतवून परतवून घेतलं. मस्त सुकी मस्त भाजी तयार झाली आहे. आता आपण कुठेही मीठ घातलं नव्हतं, अगदी थोडंसं सुरुवातीला मीठ घातलं होतं, म्हणून आता चवीनुसार मीठ घालूयात. बटाटा फरसबी पुरतंच अगदी थोडंसं मीठ घातलं होतं, आता चवीनुसार मीठ घातलं आणि मीठसुद्धा यात चांगलं मिक्स करून घेऊयात. एकदा पुन्हा चांगलं परतवून परतवून घेऊयात मध्यम आचेवर.
आणि गॅस पुन्हा आता मंद आचेवर करूयात आणि मंद आचेवर करून यावर झाकण ठेवूयात आणि काही सेकंदांसाठी वाफ देऊन घेऊयात. 30 ते 40 सेकंदांनंतर झाकण काढून घेतले तर हे पहा, मस्त अशी लपथपीत चमचमीत आणि सुकी भाजी आपली तयार आहे. या कोरड्या वाटण्यात अजून अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घातला तर अजूनच सुगंध आणि स्वाद मस्त येतो. असेल तुमच्याकडे दालचिनीचा तुकडा तर नक्की घाला, माझ्याकडे संपला होता. ओले नारळ नसेल तुमच्याकडे तर किसून घेतलेले सुके खोबरे किंवा सुक्या खोबऱ्याचे कापही घेऊ शकता. आणि कोरड्या वाटणात मस्त असे खोबरं लागतं किंवा नारळ लागतं, ओल्या नारळात मात्र छानच होते. वरून भरपूर चिरलेली कोथिंबीर घातली, गॅस बंद केला. गरमागरम चटपटीत आणि चमचमीत अशी बटाटा फरसबीची भाजी सर्व करूयात. दिसायला जेवढी मस्त दिसते ना तेवढीच खायलासुद्धा खूप स्वाद अशी लागते. चपातीसोबतसुद्धा छानच लागते, पुरीसोबतही खाऊ शकतो, पण पराठ्यासोबत तर मस्तच लागते. शिवाय कशासोबतही खाऊ शकतो. तोंडी लावण्यासाठी ताटात एखाद भाजी कमी आली तेव्हाही लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंटद्वारेही सांगा. नवीन रेसिपीसोबत पुढच्या भागात भेटूया. धन्यवाद.